दरम्यान हायकोर्टाच्या निर्णयाच्या लेखी आदेशाची निवडणूक आयोगाला प्रतीक्षा आहे. हायकोर्टाच्या निकालाची प्रत मिळाली नाही असं आयोगानं म्हटलंय. आदेशानुसार पुढची सर्व प्रक्रिया पार पडणार आहे असं देखील आयोगानं म्हटलंय.
हायकोर्टाच्या लेखी आदेशाची प्रतीक्षा आहे निवडणूक आयोगाला, त्यानंतरच पुढची प्रक्रिया पार पाडली जाईल असं निवडणूक आयोगानं सांगितलंय. हायकोर्टानं जो आदेश दिलाय, ज्या सूचना केल्या त्यानुसारच पुढची निवडणूक प्रक्रिया पार पाडली जाईल असं आत्ता आयोग सांगतंय. मात्र याआधी आयोगानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये प्रचंड गोंधळ घातलेला आहे. त्यामुळे उमेदवार, मतदार आणि राजकीय पक्षांकडून सुद्धा संताप व्यक्त केला जातोय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.